आज मस्त अशी शरीराला 100% गुणकारी कच्च्या पपईची भाजी बनवू. त्यासाठी इथे मी एक कच्ची पपई घेऊन त्याचे वरचे साल काढले आणि अशा प्रकारे बारीक बारीक कट केली. मग गॅसवरती कढई ठेवून त्यात 2 पळी तेल घातलं. तेल चांगलं गरम झाल्यावरती जिरं मोहरी घातली आणि व्यवस्थित तडतडून झाल्यावरती 2 मोठे बारीक चॉप केलेले कांदे, एक मिरची आणि कढीपत्ता घालून ते परतून झाल्यावरती 5 ते 6 ठेचलेल्या लसूणच्या पाकळ्या घातल्या. आलं घातलं तरी चालेल. मग 2 मिनिटांनी एक बारीक चॉप केलेला टोमॅटो घातला. 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून तो सुद्धा व्यवस्थित परतून घेतला. मग यामध्ये मसाले घातले. हळद, मसाला, गरम मसाला, धने पावडर, चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मग यामध्ये कट केलेली कच्ची पपई घातली. व्यवस्थित मिक्स करून ह्यात अर्धा ग्लास कोमट पाणी घातलं. 10 ते 15 मिनिटांसाठी झाकण देऊन ठेवलं. मध्ये मध्ये ही भाजी अशी मिक्स करत राहायची. 15 मिनिटांनंतर ही भाजी आपली शिजण्यास तयार होते. मग यामध्ये शेंगदाण्याचं कूट, थोडा मॅगी मसाला आणि कोथिंबीर घालून मिक्स करून घेतली आणि एक 5 ते 7 मिनिटांसाठी मंद गॅसवरती पुन्हा झाकून ठेवली. एक 5 ते 7 मिनिटांनंतर तयार आहे आपली व्हिटॅमिन ए, सी, ई ने भरपूर प्रमाणात असलेली कच्च्या पपईची भाजी. नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.